आणि महत्वाची घडामोड बाबाजी आम, आणि दुगानी माझे आमदार जे राष्ट्रवादीमधून आज काँग्रेसमध्ये आल्या त्यांचा प्रवेश आलेला आहे सन्मान्य प्रांताध्यक्ष आणि मराठवाड्याचे आणि महाराष्ट्राचे नेते माजी मंत्री सन्मान्य अमित देशमुखजी यांच्या उपस्थितीत संपूर्ण देशात अराजकता निर्माण होईल अशा प्रकारचा एक बॅड गव्हर्नन्स कुशासन हे कार्यरत आहे दिल्ली स्तरावर केंद्र स्तरावर तर आपल्या मुठभर उद्योगपतींचं चांगलं करण्याकरता इतके दिवस पर्यावरणाला व्यवस्थेला नियमांना संविधानाला वेठी धरलं जात होतं मात्र अलीकडच्या काळात जागतिक अर्थशास्त्रच्या दृष्टिकोनातून आपल्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि यामागे जे कारण आहे ते फक्त पंतप्रधानांच्या जवळच्या काही लोकांचं हितसंबंधाचं संरक्षण करण्याकरता आता थेट देशातल्या सामान्य माणसाला आता वेठी धरला जात आहे तर महाराष्ट्रात हा महाराष्ट्र विकून जाण्याचं हे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री करत आहेत गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार हे आता धुसमूस धुसमूस आणि अंतर्गत कारवाई इतकी नाही तर त्यांच्यात आता धुम्मसक्री सुरू झालेली आहे कोळी युद्धही सुरू झालेलं आहे आणि या देश वाचवण्याचा आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्याच्या लढाईत निष्पृह पद्धतीनं सहभागी होण्याच्या अनुषंगानं बाबाजानी दुराणी आणि त्यांच्या हजारो लोकप्रतिनिधी सहकारी कार्यकर्त्यांचा आज पक्षात प्रवेश झाला आहे हे येणाऱ्या काळात सत्ता परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून जो प्रवाह सुरू झाला आहे त्याची ही नांदी आहे एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो बाबाजानीचा मी प्रवेश या ठिकाणी पक्षात स्वागत करतो तद्वतच महाराष्ट्राचे नेते आदरणीय अमित देशमुख साहेब हे या सर्व प्रक्रियेमध्ये सातत्याने सहकार्य सहभाग आणि मार्गदर्शन या भूमिकेत कार्यरत असतात याचा कृतज्ञतापूर्वक आवर्जून उल्लेख करतो आणि मराठवाड्याच्या या सगळ्या प्रक्रियेत आणि महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची महत्वपूर्ण भूमिका ही राहणार आहे आणि आज या प्रवेशाच्या अनुषंगानं त्याची एक नोंद आणि त्याची नांदी देखील सुरू झाली आहे करता मी आदरणीय अमित मनोपूर्वक मनपूर्वक करता मी त्यांच्या कृतज्ञता पुनश्च एकदा व्यक्त करत असताना त्यांच्या नेतृत्वाचा अधिकाधिक वेळ आम्हाला लाभणार आहे हेही या ठिकाणी त्यांचं त्यांनी जे आश्वस्त केलं आहे त्याच्याबद्दलही मी त्याचं स्वागत करतो आणि बाबा जी हे या प्रवेशाच्या अनुषंगानं आपले दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना सूचना करतो माननीय सोनियाजी गांधी माननीय राहुलजी गांधी माननीय प्रियंका गांधी माननीय मलिक अर्जुनजी खडगे आमचे प्रांताचे अध्यक्ष माननीय सपकाळ साहेब मान्य अमित भैयाजी देशमुख साहेब हे सगळ्याचे नेतृत्तर विश्वास करो मी आज अनेक कार्यकर्त्यासह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे मी एक गोष्ट सांगू इच्छितो की भविष्याचा देशाचा आणि राज्याचा राजकारण काँग्रेस वर्सेस भारतीय जनता पक्ष दोनच पक्षामध्ये राहणार आहे आपण पाहतो की प्रांतिक पक्ष दिवसेंदिवस द्यूस कमकुवत आणि फोडण्याचं काम हे राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षाखाली झालेलं आहे आणि धर्मनिरपेक्ष पक्ष आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवून अल्पसंख्याक असते दलित असतील आधी पिछळे पिछळे ओबीसी सर्व वर्गाचा विश्वास आज काँग्रेस पक्षावर आहे कारण की महाराष्ट्रामध्ये फुलेशाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे पुरगामी महाराष्ट्र आहे हे राज्यामध्ये सर्व जाती धर्माला डोळ्याने पाहण्याचं काम काँग्रेस पक्षाने मागच्या इतिहासामध्ये केलेलं आहे आज आपण पाहतो की महाराष्ट्राची परिस्थिती देशाची परिस्थिती समाजा समाजामध्ये एक ते निर्माण करण्याचं काम समाजामध्ये एक दरी निर्माण करण्याचं काम राज्याचा आणि देशाचा जे एक धार्मिक सलुका आहे हे सलुका बिघडण्याचं काम हे राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावर चालू आहे अशा परिस्थितीमध्ये एक काँग्रेसच एका पक्ष आहे की जे सर्व जाती धर्माला न्याय देऊ शकतो सर्वाला बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि एक जातीय सर्व काही राज्यामध्ये देशामध्ये टिकला पाहिजे हे दृष्टिकोनातून मी काँग्रेस पक्षामध्ये विचाराने कारण की मी धर्म एक विचाराचा विचारा एक व्यक्तिमत्व आहे फुले साहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा मानणारा एक कार्यकर्ता आहे मी कोणतेही धर्मनिरपेक्ष पक्षाशिवाय आतापर्यंत मी आपले पाऊल कुठं टाकलेले नाही साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतो अनेक वर्षापासून आमच्या मी आता सांगितलं की परत दिवसापासून ही जे परिस्थिती राज्याची आणि देशाची पाहिल्यानंतर माझ्या मनातच होतं की काँग्रेस पक्षामध्ये जाऊन आता काँग्रेस पक्षाला बळकट करावं काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण काम करावं हे दृष्टिकोन मी कोणातून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि निश्चितपणे आपल्याला सांगतो की माझे कार्याचं माझे मेहनतीचा फायदा काँग्रेस पक्षाला निश्चितपणे मिळेल परभणी जिल्हाच नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये चांगला पडसाद हे माझ्या प्रवाशामुळे निश्चितपणे मिळते एक अशी अपेक्षा अनेक कार्यकर्ते जे माझ्यासोबत परभणी जिल्ह्यात नाही तर विविध भागातून बी आलेले आहेत एक एक लोक वेगळे जिल्ह्यातून ते सर्व लोकांचा आपल्या माध्यमातून मी सर्वाचा या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी इथपर्यंत आलेत त्याबद्दल त्यांचा आहे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द संपित मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांच्या नेतृत्वाखाली आज परभणी जिल्ह्याचे मराठवाड्याचे सुपुत्र बाबाजानी दुराणी माजी आमदार यांचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय याचं मी मनापासून स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांचं अभिनंदन करतो की काँग्रेस पक्षामध्ये आता आपल्या नेतृत्वाखाली इनकमिंग सुरू झालेलं आहे त्याबद्दल मी प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांचं मनापासून अभिनंदन करतो बाबाजानी दुराणी हे लोकनेते आहेत मराठवाड्याचं परभणीचं हिंगोलीचं प्रतिनिधित्व त्यांनी अनेक दशकं केलेलं आहे आणि निश्चितच त्यांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला शक्ती लाभणार आहे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही आहे मी बाबाजानी दुराणी यांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या येणाऱ्या कारकिर्दीच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद राष्ट्रवादी राष्ट्रवादी राश्... एकत्र असताना राष्ट्रवादी फुटल्यानंतर मी पवारसाहेबासोबत गेलो मग त्यांच्या सोबतच मी राहिलो आणि आता त्यांच्यासोबतच होतो आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे साहेबाचा सा, नेतृत्व मानणारा मी एक कार्यकर्ता आहे पण आता परिस्थिती अशी राज्याची झाली की जे प्रांतिक पक्ष आहेत तुम्ही ज्याला सा सांगतात की दादाजी आहेत त्यांचे नेतृत्व खाली म्हणजे पवारसाहेबांचे त्यांच्या नेतृत्व आम्ही काम केलं पण भारतीय जनता पक्षाचे बरोबर जे जे पक्ष त्या ठिकाणी गेले धर्मनिरपेक्ष समाज किंवा विशेष करून मुस्लिम समाज विशेष करून त्या ठिकाणी असे पक्षाचं नेतृत्व कबूल करायला अजिबात तयार नाही कारण की आपण पाहतो की देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं जे आता मी सांगितलं तसं की सामाजिक ते सामाजिक सलोखा का बिघडण्याचं सा काम आणि त्यांच्याबरोबर जे बी धर्मनिरपेक्ष सांगून पक्ष बरोबर बसतात ते पक्ष जनता स्वीकारणार आता आमचे नेते त्याच्या उत्तर देणार आहे एखादा व्यक्ती असा बोलत असाल तर त्यांचं ते व्यक्तिगत मत असू शकते पण असा जर वक्तव्य तो वारंवार वारंवार चालू राहते म्हणून तो आम्ही लोक असे वक्तृत्वाला असे बोलल्याला आम्ही थोडं भाजू काय यांच्याबद्दल बोलायचं आता काय होईल ते वेळ आणि काढत त्याला आता ते वेळ आणि काढत ठरवेल पण जनता हे दोनच पक्षाकडे बोलणार एक काँग्रेस आणि एक भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदला नंबर एकचा चा पक्ष होता पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदवर अध्यक्ष होता आता महापालिकेवर काँग्रेसचा महापौर होता आमचा प्रयत्न निश्चित राहील की जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष नंबर एकचं चा पक्ष राहील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे निश्चितपणे महापालिका असत जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल सर्व ठिकाणी काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही रवण्याचं काम या ठिकाणी करू प्रत्येक पक्षाने मला वाटतं एक एक माणूस ठरवून टाकलेला आहे असं वक्तृत्व करण्यासाठी एवढंच मी सांगतो इंडिया अलायन्स पार्टनर शिवसेना चुनाव लढे लोकसभा और विधानसभा इसलिए वो हमारा अलायंस पार्टनर है और वो राष्ट्रीय स्तर के सभी दलों के लोगों को और खासतौर तो पर कांग्रेस के हमारे आला से मिलने के लिए वो गए हुए हैं उनके साथ उनकी बातचीत हुई पर तो इसको लेकर अभी हमें कोई जानकारी नहीं इसलिए उसमें कोई टिप्पणी करना उचित नहीं मगर संविधानिक मूल्यों का संवर्धन और संरक्षण ये कांग्रेस का बेसिक हमारा स्टैंड है और उसके साथ भारतीय जनता पार्टी जो फिरका परस्त है और फिरका परस्त होने के साथ साथ गणतंत्र विरोधी है तानाशाह है उसके खिलाफ लड़ना ये हमारे अलायंस का सभी का बेसिक प्रिंसिपल है इसकी बेहुदा बातें करने का जो कल्चर है वो बीजेपी में चलता आ रहा है गणतंत्र में सवाल उठाने के बाद और जो राजधर्म होता है वो राजधर्म जवाबदेही का होता है चाहे कोई छोटे से छोटा आदमी जवाल पूछे उसका जवाब देना चाहिए ये मुमेराम और बगन में छूरे प्रभु रामचंद्र जी को एक स, छोटे आदमी ने सवाल पूछा तो राम प्रभु ने उसका भी जवाब दिया था मगर ये एक नेता प्रतिपक्ष और एक बहुत बड़े पार्टी के जो नेता है जिनकी माँ का और जिनके जिनके दादी का और उनके पिताजी की शहादत हुई है ऐसे परिवार के व्यक्ति के बाबर ऐसी ओछे शब्दों में टिप्पणी करना ये एक राष्ट्र धर्म है ऐसा भी मैं कहूंगा तो गलत नहीं है देवेंद्र फडनवीस जो है ये छलांग लगाते रहते हैं झूठे हैं उन्होंने किसी भी हालत में मैं राष्ट्रवादी के साथ अलायंस नहीं करूंगा अजीत पवार के साथ अलायंस नहीं करूंगा उनको मैं चक्की पिसिंग पिसिंग भेजूंगा मैं अवैध रहूंगा मगर अलायंस नहीं करूंगा मैं विदर्भ जब तक नहीं होगा तब तक मैं शादी नहीं करूंगा ऐसे बहुत झूठे वो स्टेटमेंट करते आ रहे हैं फिलहाल वो कबूतर जिहाद पर फंसे हुए हैं तो ये उनका एक नेचर है यहां से वहां छलांग लगाना